स्वागत आहे तुम्हा सर्वांचा आपल्या All About EDUCATION या चॅनेलवरती. तर इथे बघा मित्रांनो, headline Tata versus E P F O, P F हस्तांतरणावर टाटा मोटर्स आणि E P F O आमने सामने, वाद चिघळण्याची शक्यता. तर या ठिकाणी टाटा मोटर्स आणि ई पी एफ ओमध्ये झालेला वाद काय आहेत ते संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. तर चला मग वेळ वाया न घालवता ही माहिती आपण इथे सविस्तरपणे पाहूयात. ॲटोमेकर टाटा मोटर्स स्वतःचा वेगळा पेन्शन फंड असणाऱ्या काही मोजक्या कंपन्यांपैकी असून टाटा मोटर्सने पेन्शन फंडांच्या हस्तांतरणाबाबत देशातील दिग्गज वाहन निर्मात्यांनी सूटचा दर्जा सोडून आपला कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजेच ई पी एफ ओकडे हस्तांतरित करण्याची मागणी केली होती. पण पेन्शन फंड संस्थेने कंपनीकडे पेन्शन निधीशी संबंधित कागदपत्रे आणि सर्व कर्मचाऱ्यांच्या इतर माहितीचा तपशील देण्यास सांगितले होते. तर ई पी एफ ओ दावा केला की काही खात्यांवरील माहिती हस्तांतरणास परवानगी देण्यासाठी अपुऱ्या आहेत. सरकारी सूत्रांनी इकॉनॉमिक्स टाइम्सला दिलेल्या माहितीनुसार ई पी एफ ओने भविष्य निर्वाह निधीचे हस्तांतरण करण्यास सहमती दर्शवली आहे, पण पेन्शन योजनेबद्दल तपशीलवार माहिती घेत आहेत. ई पी एफ ओने टाटा मोटर्सला खाते आणि पेन्शन फंडाच्या नोंदीचे योग्य ऑडिट करण्यास सांगितले आहे. तर कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेशी कायदेशीर लढाई सुरू केली आहे. ई पी एफ ओ आणि टाटा मोटर्स यांच्यातील पेन्शन फंडचे प्रकरण नेमकं काय आहे ते आपण इथे समजून घेऊयात. तर यामध्ये ई पी एफ ओचा नियम काय सांगतो ते पहा इथे. कर्मचारी पेन्शन योजनेने परिच्छेद अडोतीस आणि एकोणचाळीस सरकारला पेन्शन योजनेच्या कामकाजातून कोणत्याही आस्थापनाला सूट देण्याची परवानगी देतात. ई पी एफ ओला कंपनीची याचिका स्वीकारण्यापूर्वी या कलमाखालील नियमांचे पालन करणे आवश्यक असल्याचे एका अधिकाऱ्याने सांगितले आहे. दरम्यानच टाटा मोटर्सने या प्रकरणी मौन बाळगले आणि प्रतिक्रिया देण्याचे टाळले आहे. तर यामध्ये टाटा मोटर्सला सलग तीन वर्षे तोटा सहन करावा लागला होता आणि ॲक्च्युरियल व्हॅल्युएशनद्वारे अंदाजे अतिरिक्त दायित्व निधीचा ऑफर देताना पेन्शन फंडात सूट आपोआप रद्द करण्याची मागणी केली होती. दोन हजार एकोणीसमध्ये कंपनीने त्यावर्षी एक ऑक्टोबरपासून सूट मिळालेला पेन्शन फंड सरेंडर करण्यासाठी अर्ज केला, ज्याची प्रक्रिया अजूनही संपलेली नाही. तर यामध्ये सर्वोच्च न्यायालयाचा आदेश काय आलेला आहे ते इथे पहा. नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने असा निर्णय दिला की एक सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी वैधानिक पेन्शन फंडाचे सदस्य होते, त्यांच्या नियोक्त्यासह संयुक्त पर्यायाचा वापर करून त्यांच्या पेन्शन फंडांमध्ये वैधानिक मर्यादेपेक्षा जास्त योगदान देऊ शकतात आणि ते मिळवण्यासाठी पात्र ठरू शकतात.
पेन्शनची गणना मागील पाच वर्षाच्या सरासरी पगाराच्या आधारे केली जाते. कंपनीचा सूट स्थिती माफ करण्याचा अधिकार नाकारला आहे, असा सर्वोच्च न्यायालयाचा आदेश दिलेला होता. तर ही झाली आजची सर्वात महत्त्वाची बातमी E P F O आणि टाटा मोटर्स यांच्यामध्ये झालेल्या वादासंबंधित. तर बघूया येत्या दिवसात हे वाद कुठेपर्यंत जाऊन पोहोचेल ते बघूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, अशाच प्रकारचे जर डेली अपडेट तुम्हाला पाहायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.